नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पद्मजा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती मनापासून खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मऊ आणि काटापर्यंत फुगणारी bhakri कशी करायची. आता इथे बघा, मी जुंधळ्याचं आणि तांदळाची दोन्ही पीठ घेतलेलं आहे. तर इथं पीठ नाही मिक्स करून घ्यायचं, आधी जुंधळं आणि तांदूळ मिक्स करून चक्कीतून दळून आणायचं. तर ते किती प्रमाणामध्ये घ्यायचं, तर 70% जुंधळं घ्यायचं आणि 30% तांदूळ घेऊन मिक्स करून चक्कीतून दळून आणायचं. चक्कीतलं दळून आणलेलं पीठ मी व्यवस्थित चाळून घेऊन त्याचं आळं बनवून घेतलेलं आहे. तर आता उरलेलं जे पीठ आहे ते भाकरीला लावण्यासाठी मी पिलटीत काढून घेते. तर आता इथं आळं बनवलेलं झालेलं आहे, तोपर्यंत मी पातेल्यामध्ये पाणी ठेवते उकळ काढण्यासाठी. तर आता उकळी काढलेलं पाणी मी पिठात ओतून घेते. वतून घेऊन ते व्यवस्थित कालवून घ्यायचं. पाणी किती प्रमाणामध्ये वतायचं म्हणजे, तर तुम्ही 4 वाटी पीठ घेतला असाल तर 1 वाटी पाणी घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 5 सेकंदासाठी असं दाबून ठेवायचं. त्याच्यानंतर ते पीठ व्यवस्थित काढून घेऊन मळायला घ्यायचं. तर इथं पीठ मळूपर्यंत मी गॅसवरती तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे. उकळलेलं पाणी ओतलेलं असते ना, ते पीठ आणि बाकीचं वाळलेलं पीठ असते ते व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं कालवून, आणि ह्यामध्ये गार पाणी थोडं थोडं करून वतून व्यवस्थित घट्ट मळून घ्यायचं. थोडं थोडंच पाणी घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. जर जास्त पडलं की पीठ पातळ होतं आणि पीठ पातळ झाल्यामुळे bhakri व्यवस्थित बडवता येत नाही आणि तव्यापर्यंत पण नेता येत नाही. आणि जर आम्ही तव्यापर्यंत कसंबसं नेलो की तव्यामध्ये भाजताना ते डागलतात, त्यामुळे पाणी वतताना थोडं थोडं वतून मळून घ्यायचं. तर आता इथं पीठ मी व्यवस्थित मळून घेते आणि त्याला थोडं थोडं करून पाणी लावून घेऊन व्यवस्थित मळायचं. bhakri मऊ आणि काटापर्यंत फुगण्याची सिक्रेट इथंच दडलेलं आहे बघा. ते म्हणजे कसं सांगू का, पाणी लावून जरा जरा पीठ मळून घ्यायचं असते बघा, ते व्यवस्थित घेतलं ना व्यवस्थित मऊ आणि काटापर्यंत bhakri फुगते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
असं पीठ परातीला घासून मळून घेते, त्यामुळे पीठ एकजीव होण्यासाठी मदत होते. तर इथं आता छोट्या प्रमाणाचा गोळा बनवून घ्यायचा बडवण्यासाठी. तर आता एवढा मी गोळा बनवून घेतलेला आहे. थोडा जास्त होत होता म्हणून काढला. तर ह्या प्रमाणाचा गोळा बनवून घ्यायचा. असं हातावरती थोडं बडवून पिठामध्ये ठेवून त्याला आता बडवायला घ्यायचं. थोडं पीठ लावून हाताला डसतंय म्हणून थोडं पीठ लावून घ्यायचं हाताला आणि एका हातानं बडवून घ्यायचं. थोडं रुंद करून घ्यायचं. थोडं मोठं झाल्यानंतर दोन्ही हातानं बडवून घ्यायचं व्यवस्थित हलक्या हातानं. आता हे बडवून झालेलं आहे. चला तर आता ह्याला तव्यामध्ये टाकूया. टाकल्यानंतर बघा, जर तवा तापला असेल तर लगेच पाणी लावून घ्या. आमच्याकडे ना कापडानं पाणी लावतात, हातानं थोडा वेळ लागतो म्हणून कापडानं व्यवस्थित लागतं ना, म्हणून कापडानं लावतो. तर आता इथं तव्यापासून ह्या भाकरीला उलातीनं सोडवून घेऊया. तर आता इथं बघा पोकं दिसत असतील तुम्हाला, म्हणजे खालून भाजत आहे भाकरी. तर आता ह्याला परतून घ्यायचं. तर परतून घेतल्यानंतर बघू शकता इथं व्यवस्थित मस्त भाजलेलं आहे. ह्याला डोळं डोळंसुद्धा आलेले आहेत, म्हणजे भाकरीचं ते भाजलेलं असतात ना, त्याला डोळं म्हणतो आम्ही. आता इथं बघा खालच्या अंगाला कुठल्या बाजूला कच्चा आहे त्या बाजूला तव्यामध्ये करायचं आणि व्यवस्थित भाजून घेऊन उलटायची भाकरी. तर आता इथं बघा मध्ये फुगत आहे ती भाकरी. अशी फुगल तशी भाकरी फिरवून घ्यायची. जर तुम्ही एकाच जागी ठेवला ना तर एकाच जागी करपते ती भाकरी आणि डागलते. जसं तर फिरवून घेतलास तर तुम्ही सगळीकडे असं भाजून निघेल ती भाकरी. तर आता इथं बघा काटापर्यंत फुगत आली भाकरी. खालच्या बाजूला कुणीकडे कच्चा आहे बघून ते टाकायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं. तर आता इथं बघा मऊ आणि काटापर्यंत फुगून भाकरी तयार आहे. तुम्ही सगळे भाकरी चुलीवरती बनवता का गॅसवरती बनवता हे नक्की कमेंट करून सांगा. तर आता इथे बघा भाकरी मोडून ताटामध्ये लावून तयार आहे आणि बाजूला बेनिसची भाजीसुद्धा आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद.